मित्रांनो, झाडाच्या फांदीवरती एक छोटस पिल्लू आहे आणि आता हे फर्स्ट टाइम हे जे पिल्लू आहे हे आता उडणार आहे. त्याला आकाशात भरारी घ्यायची, त्याला आकाशात उडायचंय. तर तुम्हाला काय वाटतं की तो डायरेक्टली असं उडणार आहे, एकदम भरारी घेणार आहे डायरेक्टली, का पहिला तो खाली येईल आणि या फेजमध्ये येऊन मग त्याच्या पंखांमध्ये बळ येईल आणि मग तो वरती जाईल? मित्रांनो, हा जो फेज आहे, हा फेज आहे ना प्रत्येकाच्या लाईफमध्ये टफ टाइम्स आपण म्हणतो, स्ट्रगलचा फेज किंवा टफ टाइमचा फेज हा आपल्या वाईटासाठी नसतो. तर ह्या फेजमध्ये या पक्षाच्या पंखांमध्ये बळ येतो आणि मग तो भरारी मारतो उंच. सेम असंच आहे मित्रांनो, बरेचसे कठीण समय जो असतो तो कायम टिकत नाही, पण संघर्ष करणारे लोक टिकतात, ते फाईट करतात. आणि कुछ लोग बिखर जाते हैं, काही लोक क्विट करतात आयुष्यात आणि काही कुछ लोग निखर जाते. कुछ बिखर जाते हैं और कुछ निखर जाते हैं. काही लोक चमकतात, स्टार बनतात, like a day sparkle like a diamond, म्हणजे ते हार नाही मानत. त्यालाच मित्रांनो आपण असं म्हणतो ड्रीम, काहीतरी स्वप्न आहे आपलं, काहीतरी आपल्याला लाईफमध्ये अचीव्ह करायचंय. स्ट्रगल्स मधूनच विक्टरी मिळणार आहे. There is no other way, no shortcut. असं ह्याला अवॉइड करून आपण जाऊ शकत नाही, याच रस्त्याने जायचंय मित्रांनो आपल्याला. जर ड्रीम असेल तर ते ड्रीम पूर्ण करायचं असेल, स्वप्न पूर्ण करायचे असतील, लाईफमध्ये काही अचीव्ह करायचं असेल तर struggle is there, fight is there. आणि त्याच्यानंतर जी विक्टरी मिळणार आहे ना, that is a very sweet victory. त्याच्यानंतर जो आनंद मिळतो ना, जर डायरेक्टली जर तुम्हाला विक्टरी जर आपल्याला मिळाली तर त्याच्यात तेवढा आनंद नसणार, त्याच्यावर सॅटिस्फॅक्शन नसणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं व्हिडिओमध्ये. माझं नाव योगेश शहा आणि लाईफ कोच आहे मी. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय की tough time never last but tough people do. कठीण समय कायमसाठी राहत नाही, पण संघर्ष करणारे लोक कायमसाठी राहतात, ते टिकून राहतात, ते फाईट करतात. त्यांच्या काय क्वालिटीज आहेत ते आपण पाहणार आहे आज. उदाहरणच द्यायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं देऊ शकतो. अतिशय धैर्य, अतिशय कितीतरी टफ टाइम्स त्यांच्या लाईफमध्ये आले असतील, पण त्यांनी कधी हार नाही मानली मित्रांनो.
दुसरं उदाहरण देऊ शकतो आपण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. त्यांना त्यांच्या शिक्षणामध्ये कितीतरी अडचणी आल्या असतील, पण ते कायम पॉझिटिव्ह थॉट प्रोसेसनी त्यांनी त्या टफ टाइमला त्यांनी धैर्याने सामोरे गेले आणि त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण करून इतिहास घडवला. त्याच्यानंतर उदाहरण द्यायचं झालं तर डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं देऊ शकतो. त्यांना त्यांच्या लाईफमध्ये कितीतरी टफ टाइम्स आले, अडचणी आल्या, पण त्यांनी भारताचा राष्ट्रपती बनले. तर ह्या लोकांमध्ये आत्मविश्वास होता, कॉन्फिडन्स, स्वतःवरती अतिशय कॉन्फिडन्स. आणि समटाइम्स आपण हा कॉन्फिडन्स लूज करतो. आणि मित्रांनो, म्हणूनच जर तुम्हाला काही खचल्यासारखं वाटत असेल, कदाचित मे बी आता तुम्ही त्या फेजमधून चालले असाल, तर मी तुम्हाला हा सांगण्याची इच्छा आहे माझी की हा फेज कायमसाठी राहणार नाहीये. ये दिन भी निकल जाएंगे. टफ टाइम हा टाइम निघून जाईल. त्यामुळं हा जो टाइम आहे, ह्या टाइम मध्ये स्वतःला तुम्ही थोडस बॅक करा. जर तुम्हाला दुसरं कोणी बॅक करायला नसेल तर तुम्ही असे व्हिडिओज पहा, स्वतःला चांगले पुस्तकं वाचा, चांगल्या पॉझिटिव्ह लोकांबरोबर आपल्याला राहायचं. जसे मी आता उदाहरण दिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, APJ Abdul Kalam यांचं, असे शेकडो उदाहरणं इतिहासामध्ये किंवा आपल्या रोजच्या लाईफमध्ये पण आपण पाहू शकतो मित्रांनो. तर म्हणजे ड्रीम, स्ट्रगल आणि विक्टरी. आपल्याला स्वप्न असतात म्हणून बऱ्याच वेळा आपल्याला फ्रस्ट्रेशन येतं. फ्रस्ट्रेशन येतं हे it is a good sign that we have some dreams. आपल्याला फ्रस्ट्रेशन आलंय याचा अर्थ आपल्याला काहीतरी अचीव्ह करायचंय म्हणून ते फ्रस्ट्रेशन येतं. तर it is a good sign. हा, आपल्याला डिप्रेशन मध्ये नाही जायचं, ते वाईट आहे. पण समटाइम्स we get frustrated कारण की गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाही. कारण की त्याला म्हणतो आपण, त्याला पीक्स अँड व्हॅलीज म्हणतात लाईफमध्ये. Life is all about peaks and valleys. हे पीक्स असतात ज्यावेळेस आपण अचीव्ह करतो काहीतरी, परत आपण व्हॅली म्हणजे दरीमध्ये येतो, परत आपण पीक वरती जातो, परत दरीमध्ये येतो. ह्या ज्या व्हॅलीज आहेत ना मित्रांनो, ह्या ज्या दरी आहेत, या व्हॅलीज, या आपल्याला लेसन्स शिकवत असतात, काहीतरी शिकत असतो आपण इथे लेसन्स. आपल्याला या फेजमध्ये ज्यावेळेस आपण आहे ना, त्यावेळेस failure is a great teacher. ज्यावेळेस अपयश येतं ना, ते आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी येत असतं. आपल्याला कोर्स करेक्शन करायचं असतं, त्यावेळेस काहीतरी चेंज करायचं असतो. आणि सक्सेसफुल लोक असतात ना, they are willing to change, they are willing to change. ते कायम शिकण्यासाठी तयार असतात, कायम त्यांना बदल, त्यांना माहिती आहे की मी जर चेंज नाही घडवला माझ्या स्वतःमध्ये तर I will be out of, म्हणजे आउटडेटेड होऊन जाईल. म्हणूनच तर हे एवढे भारी भारी फोन, आयफोन, ते दर 6 महिन्यांनी अपडेट करत राहतात, नवीन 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 नवीन. They don't want to get outdated. जसं नोकियाचा एक टाइम होता मित्रांनो की नोकिया या कंपनीकडं जगाचा जवळजवळ 90% मार्केट शेअर होता. 90% मार्केट शेअर नोकिया या कंपनीकडे होता. 10 मधले 9 फोन नोकियाचे होते. Great phone, best phone. Android ज्यावेळेस मार्केटमध्ये नवीन आलं त्यावेळेस त्यांनी पहिलं नोकियाला अप्रोच केलं की आमचं हे असं सॉफ्टवेअर आहे, तुम्ही तुमच्या फोनमध्ये घ्या. पण नोकिया एक यशाच्या धुंदीमध्ये होते त्यावेळेस. त्यांना वाटलं हे काय ऍप्लिकेशन आहे, हे काय आम्हाला नाही लागत. मग अँड्रॉइडनी सॅमसंग आणि बाकीच्या कंपन्यांना अप्रोच केला आणि मित्रांनो, जी कंपनी नोकिया जी राज करत होती दुनियेवरती, मार्केट शेअर 90% होता, बिलियन्स अँड बिलियन्स ऑफ डॉलरचा टर्नओव्हर होता, पण ते विलिंग टू चेंज नव्हते, बदलाव करण्यासाठी तयार नव्हते. ओव्हरनाईट म्हणजे लिटरली 2 ते 3 वर्षामध्ये कम्प्लिटली आउट ऑफ बिझनेस निघून गेले आणि त्यांना लिटरली सॅमसंग, ऍपल, बाकीच्या सगळ्या कंपन्या पुढे निघून गेल्या, कारण की त्यांनी बदलाव ऍक्सेप्ट केला, अँड्रॉइडला ऍक्सेप्ट केलं. आणि आज ते असं म्हणतो ना, रेस्ट is history. आणि नोकियाच्या मालकाने एक रडत रडत भाषण दिलं की आपलं काही चुकलं नाही, आपण ग्रेट फोन बनवत होतो, पण आपण फक्त एकच चुकलं, ते म्हणजे आपण we were not willing to change. आणि चेंज जो होता, बदलाव होता, तो आपण ऍक्सेप्ट करायला तयार नव्हतो. तर जे सक्सेसफुल लोक असतात किंवा जे कठीण, जे निखर जाते है ना, म्हणतो ना, टफ टाइम मधून जे स्पार्कल लाईक अ डायमंड, ते निघून जातात, पुढे निघून जातात टफ टाइम मधून. जसं आपण एखाद्या टनेलमध्ये असतो ना, आपली गाडी ज्यावेळेस एखाद्या टनेलमध्ये असते त्यावेळेस आपण तिथं थांबत नाही, कारण की अंधार आहे म्हणून आपण निघून जातो. उलट फास्टमध्ये आपण थांबत नाही, फास्टमध्ये निघून जायचं टनेलमध्ये. लाईफमध्ये टनेल येणार आहे तर आपण फास्टमध्ये निघून जायचं, आपल्याला तिथे थांबवायची नाहीये गाडी. आपण बरेचसे लोक तिथे थांबवतात, तर ते आपल्याला त्या टनेलमध्ये म्हणजे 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 काय ते लोक माघार घेतात, थोडक्यात क्विट करतात. सो आपल्याला ते करायचं नाही. तर टफ टाइम मध्ये जे लोक, कठीण काळात जे टिकणारे लोक असतात, त्यांच्यामध्ये धैर्य असतं, पेशन्स असतो, they are consistent, they are willing to change, they are willing, confidence असतो त्यांच्यामध्ये, जबरदस्त कॉन्फिडन्स असतो. आणि ते लोक लर्निंग करण्यासाठी, शिकण्यासाठी कायम तयार असतात. They are willing to learn, willing to learn आणि they are willing to listen. Successful लोकांचं ते ऐकतात, सातत्य, कन्सिस्टंटली ते काम करत राहतात, कन्सिस्टंटली ते काम करत राहतात मित्रांनो. तर हे काही क्वालिटीज आहेत ज्या सक्सेसफुल लोकांना सक्सेसफुल बनवतात.
त्यांच्या पण लाईफमध्ये टफ टाइम्स आलेले असतात. आपल्याला काय वाटतं की बाबा हे जे अंबानीज आहेत किंवा जे रतन टाटा आहेत, हे जे ग्रेट ग्रेट बिझनेसमॅन आहेत, त्यांच्या लाईफमध्ये टफ टाइम्स येत नसतील का? त्यांच्या लाईफमध्ये पण खूप टफ टाइम्स आलेले असतील. तर म्हणजे पण ते day in day out fight करत राहतात. तर तुम्हाला पण खचल्यासारखं वाटत असेल, तुम्हाला पण असं वाटत असेल की वाय मी, माझ्या बरोबरच असं का होतं मित्रांनो? तर नाही, आपल्या तुमच्या बरोबर एकट्या बरोबर नाही होते, प्रत्येक माणसाबरोबर हा काळ म्हणजे आपला हा काळ येतो, टफ टाइम्स येतात. तर मी काही एक दोन पॉइंट्स काढलेले आहेत. कठीण काळातून आपल्याला बाहेर कसं पडायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? तर आपल्याला पहिलं आपला गोल सेट करावा लागेल. म्हणजे मी म्हणलं ना ड्रीम, तर पहिलं आपल्याला ड्रीम, आपलं ड्रीम काय आहे की बाबा माझा फाइंड आउट the Y म्हणतो आपण त्याला, का करायचं हे, कधी गोष्ट का करायची आहे. तर तुम्ही जर ती जर फाइंड आउट केली आपण, तर मित्रांनो कशी करायची ते सोपं आहे, का करायची ते अवघड आहे. तर ते का आपल्याला जर आपलं रिझन सापडलं तर मग आपल्याला आता फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला सांगायचं झालं की एखाद्या लेडीजला जर आपण एखादी लेडीज आहे 30 वर्षाची सपोज तिचं वय आहे, त्या लेडीजला सांगितलं की मी मारुती 800 तुम्ही या साईड एका साईडने उचला, तर ती उचलू शकेल का? किंवा ती ती म्हणाल माझं शक्य आहे का हे काम, माझं नाहीये, मला शक्यच नाहीये. पण त्याच लेडीजला मी जर बघितलं की त्या मारुती 800च्या टायर खाली तिच्या मुलाचा पाय अडकलाय, त्याच मारुती 800 गाडीच्या टायर खाली त्या मुलीचा, तिच्या मुलीचा म्हणजे मुलाचा पाय अडकलाय, तर ती लेडीज काही पण कराल, कशी ताकद येईल तिच्यामध्ये माहित नाही आपल्याला, पण ती ते गाडी उचलल एका साईड आणि मुलाचा पाय बाहेर. का? कारण की आता वाय क्लिअर होत, का करायचं हे क्लिअर होत. दुसरी गोष्ट आहे, ध्येय निश्चित करा. दुसरं म्हणजे लर्निंग चालू ठेवा. आपलं जे लर्निंग आहे ना, लर्न मध्येच अर्निंग आहे. Learning, the more you learn more you earn. LEARN, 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 आणि त्याच्यात मध्येच अर्न येतं मित्र. तर लर्निंगच्या मध्येच तुम्ही बघाल तर EARN earn किंवा लर्निंग मध्येच अर्निंग आहे, तर ते चालू ठेवा. चांगल्या लोकांशी संपर्कमध्ये राहा, जे पॉझिटिव्ह लोक आहेत, पॉझिटिव्ह थॉट प्रोसेस आहे, पॉझिटिव्ह मेंटॅलिटी, त्यांच्याबरोबर राहा. आणि शारीरिक आणि मानसिक आरोग्य सांभाळा, ते फार इम्पॉर्टंट आहे. जर आपल्याला टफ टाइम मध्ये आपण जर मेंटली स्ट्रॉंग असू तर आपण टिकून राहू मित्रांनो. त्यामुळं एकच सांगतो, जर तुमच्याकडे ड्रीम असेल तर स्ट्रगल हा फेज मधून जावं लागणार आहे आणि मगच विक्ट्री आहे. ड्रीम, स्ट्रगल आणि विक्ट्री, ड्रीम टू विक्ट्री बिलकुल नाही मित्रांनो.
Don't even think about it. Don't try to find out a shortcut. Shortcut नाहीये. ड्रीम आहे, विक्ट्री मध्ये स्ट्रगल आहेच आहे. हा फेज आपल्या लर्निंगचा आहे, आपल्याला स्ट्रॉंग बनवतो. जसं त्या पक्षाच्या पंखांमध्ये बळ येतं, हा फेज आपल्याला स्ट्रॉंग बनवतो. तर I hope की तुम्हाला या व्हिडिओमधून काही इन्स्पिरेशन मिळालं. तर कठीण काळ हा तात्पुरता आहे, टेम्पररी फेज आहे, हे लक्षात घ्या. ते परमनंट नाही. It is not a permanent. पुढं खूप चांगल्या गोष्टी होणार असतात, पण आपण बऱ्याच वेळा हार मानून जातो. असं म्हणतात ना हिंदीमध्ये, क्या कहिए उसे जो बैठ गया थक कर ठीक मंजिल के सामने. मंजिल थोडीशी पुढे होती, पण तो माणूस तिथेच थकून बसून गेला. तर तसं आपल्याला करायचं नाही. कन्सिस्टंट, पर्सिस्टंट एफर्ट घेत राहायचं. धैर्य, जिद्द आपल्याला कायम ठेवायची. आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी असे व्हॅल्यू ऍडिशनचे व्हिडिओ कायम बनवत असतो. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल पुढच्या व्हिडिओची. लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांबरोबर, आपल्या कोणाला ज्याला ह्या व्हिडिओची गरज आहे त्याच्याबरोबर ह्या व्हिडिओची लिंक शेअर करा. फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Yogesh Shah signing off. Thank you so much. Thank you.